श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. स्थावरं जंगमं व्याप्तं यत्किंचित् सच्चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या 2031व्या भागाचं मी पठण करीत आहे. आज कार्तिक कृष्ण द्वादशी, रविवार दिनांक 16 नोव्हेंबर 2025. उपदेशामृत संग्रह भाग 8 या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई दिनांक 10/8/1996, बैठक क्रमांक 199, रविवार दिनांक 17/9/1995 रोजी श्री रामकृष्ण सेवा सत्संग मंडळ सोलापूर यांना वार्षिक बैठकीच्या वेळी परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींनी प्रत्यक्ष हजर राहून दिलेला अनुग्रह आशीर्वाद. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. सोलापूर सत्संग मंडळाला आशीर्वाद देत आहे. सोलापूर सत्संग मंडळाचे जे भक्त आहेत त्यांच्या कुवतीप्रमाणे त्यांनी हा निधी गोळा केलेला आहे. हा निधी त्या मानाने अगदी अल्पसा आहे आणि हा निधी अल्पसा आहे तरी देखील यातही मी संतुष्ट आहे. अत्यंत महत्त्वाची गोष्ट म्हणजे अशी, ठिकठिकाणी आपण जी सत्संग मंडळं स्थापन केली आहेत ती भजनी मंडळ नाहीत, ती कार्यकर्त्यांची मंडळं आहेत आणि कार्यकर्त्यांचे मंडळ असल्यामुळे मंडळाच्या प्रत्येक व्यक्तीचे हे महत्त्वाचं काम आहे की आम्ही जे कार्य हाती घेतलेलं आहे त्या कार्याची पूर्तता लवकर कशी होईल. आता आपल्याला हा जो निधी गोळा करायचा आहे हा पावतीद्वारे आपण करतो आहोत. शक्यतो कोणाला पावती न देता पैसे आपण घ्यायचे नाहीत. ज्यांनी ते दिले असतील त्यांना पावती द्यायची. तुम्ही सर्व भक्तांनी गुरुकृपेचा आधार घेतला पाहिजे. जीवनामध्ये गुरु भेटणं, त्यांची कृपा आपल्यावर होणं, त्यांच्या आशीर्वादाने आपलं कल्याण होणं ही अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे. ठिकठिकाणी गुरु पाहायला सापडतात, त्यांचं कार्य पाहायला सापडतं, पण आपली परंपरा मात्र तशी नाही. आपली परंपरा ही शिवापासून चालत आलेली आहे. शिवापासून चालत आलेली परंपरा या शब्दाचा अर्थ असा, माझे गुरु हे साक्षात शिव आहेत. गाणगापूर निवासी श्रीमन नरसिंह सरस्वती स्वामी हे माझे गुरु आहेत. त्यांनी मला वयाच्या 7व्या वर्षी अनुग्रहित केलं आहे आणि त्यांनी माझ्याकडे कार्य काय दिलं असेल तर वेदांचं कार्य. गुरूंचं हे लक्षणच आहे की ज्यावेळी ते कार्य हाती घेतात तेव्हा त्यांच्या शिष्यांची अतोनात परीक्षा घेतात. आता माझं वय 62 वर्षांचं आहे. इतका काळ मी सतत प्रयत्न करतो तेव्हा आताशी त्याला रूप यायला लागलं आहे.
तेव्हा सुरुवातीला असं वाटत होतं एवढ्या मोठ्या जागेची आवश्यकता आहे. आजचा एकंदर विचार लक्षात घेतला तर जागा मोठी असणं आवश्यक आहे. वेदविस्तार करणं आवश्यक आहे. या सर्व गोष्टीला पैशाची अत्यंत गरज आहे. आपल्या भक्तांमध्ये कोणीही धनिक नाही की मोठे धनिक लोक आहेत, एक मुठीनं ते देऊ शकतील असे कोणी नाही. ही काय ईश्वराची इच्छा आहे ती मला सुद्धा सांगता येणार नाही. पण आपण दारोदार जाऊन या कार्याची भिक्षा मागितली, आपलं कार्य काय आहे हे त्यांना समजावून सांगितलं, कोणी नाही बोललं, कोणी अपमान केला, असे लोक भेटणारच की त्यांना असं वाटतं की हे काहीतरी चाललेलं आहे, काहीतरी पैसा मिळवण्याचं साधन आहे. पण वस्तुस्थिती अशी आहे, आज आपला प्रत्येक पैसा ह्या कार्यासाठीच वापरला जातो आहे. कार्य महत्त्वाचं आहे आणि हे कार्य तुम्ही लोकांनी हाती घेतलं पाहिजे. आणि पुढच्या वर्षापर्यंत आज जो निधी गोळा केला आहे त्याच्या अनेक पटीनं गोळा झालेला दिसला पाहिजे. साधारणपणे 5 कोटी रुपयांचा खर्च आहे. आपण भव्य मंदिर उभं केलं तरच त्याला महत्त्व आहे. ठिकठिकाणी गावामध्ये मारुतीची मंदिरे असतात, तसं आपल्याला उभं करायचं नाही. आपल्याला वास्तू अशी उभी करायची आहे की या क्षेत्रामध्ये अतिशय भव्य आणि सुंदर मंदिर आहे हे लोकांना आकर्षण असावं, लोकांना दर्शनाला जाण्याची इच्छा व्हावी अशा पद्धतीचं मंदिर आपण उभं करायचं ठरवलेलं आहे. आपण आपल्याकडून प्रयत्न करायचे. आशीर्वाद देणाऱ्याने आशीर्वाद दिलेले असतात. ज्यांना करून घ्यायचे आहे, करून घेणारे या पाठीमागे ईश्वर असतो, तो आपल्याकडून करून घेतो. तुम्हा लोकांची जर माझ्यावर अपार श्रद्धा असेल तर तुमच्या कार्याला घवघवीत यश येईल. अनुभव येतो तो श्रद्धेचा येतो आणि श्रद्धा ही जर आपली द्विगुणित असली तर त्या श्रद्धेला कुठेही बाधा येत नाही. तर तुम्ही हे लोक या कार्याला लागा. कोण काय म्हणतं, कोण काय म्हणणार आहे याचा विचार करण्याची काहीही गरज नाही, कारण चांगलं कार्य हाती घेतलं की लोकांचा त्याला विरोध होतो. असं हे आत्ताच घडत आहे असं नाही, यापूर्वीही असेच घडलेले आहे. लोक निंदा करतात, चेष्टा करतात, नावं ठेवतात, तिकडे तुम्ही लक्ष द्यायचं नाही. तुम्हाला गोष्ट म्हणून सांगतो की रामदास स्वामी शरीर प्रकृतीने धडधाकट होते. हे सगळं असताना ते भिक्षेला जेव्हा एका बाईच्या घरी गेले तर ती बाई त्यावेळी चुलीला पोतेरं घालत होती. रामदास स्वामींना पाहिल्यावर ती बाई चिडली आणि तिने पोतेरं घेऊन तिने रामदास स्वामींकडे फेकून मारलं. फेकून मारल्यानंतर रामदास स्वामींनी ते पोतेरं घेतलं, जिथे ते थांबत असत तिथे आल्यावर त्यांनी ते स्वच्छ वस्त्र धुतलं आणि दुसऱ्या दिवशी श्री रामरायाच्या काकड्याला ते वापरलं. काकडा करीत असताना तिकडे तो श्री रामराय हे सर्व बघत होता आणि त्यांनी विचारलं, का रे, याचं तू कसं काय हे केलंस? तर ते म्हणाले की देवा, तुझ्यासाठीच त्या बाईनं मला दिलं, मला तुझी स्तुती करणं भागच आहे.
आश्चर्याची गोष्ट अशी की देवाला दया आली आणि रामदास स्वामी काय आहेत ते लोकांना कळायला लागलं. तेव्हा आपण ज्या ज्या वेळेला भिक्षेला जाऊ त्यावेळेला हा विरोध हा होणारच, की लोक निंदा करणारच, टीका करणारच, तिकडे लक्ष देऊ नका. ते जे काय बोलतील ते मला बोलतील, तुमच्या कानांनी ते ऐकायचं आणि मला अर्पण करायचं. माझं नाव तुम्हाला माहीतच आहे, त्याला जबाबदार मी राहीन, पण तुम्ही कार्यकर्ते व्हा, परमेश्वराचे एकनिष्ठ भक्त व्हा. परमेश्वराचे एकनिष्ठ भक्त जेव्हा होतात तेव्हा ती शक्ती आपोआप निर्माण होते, अदृश्य शक्ती असते. पण शक्ती जर एकदा निर्माण झाली तर हा हा म्हणता कार्य होऊन जाईल. तुमच्यासारख्या गरीब लोकांना हे कार्य करणं तसं फार अवघड आहे. आज 5 कोटी जमवणं हे इतकं सोपं काम नाही, तरी पण आपल्याकडून आपण कष्ट केले पाहिजेत, प्रयत्न केला पाहिजे, वेळोवेळी श्रद्धेला आपण उजाळा दिला पाहिजे.
असं जर तुम्ही सर्व लोकांनी केलं तर माझे आशीर्वाद तुमच्या पाठीमागे हमखास राहतील.
आणि हे आशीर्वाद देऊन मी माझे 2 शब्द पूर्ण करतो. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनींनो, आजचे हे पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. या आशीर्वादाच्या पुढील भागासाठी पुन्हा भेटूया उद्या सकाळी 6 वाजता. श्री गुरुदेव दत्त.